सप्तशृंगी अर्बन बँकेच्या वतीने MEHKAR येथील वेदिका लॉनमध्ये पत्रकारांचा सत्कार समारंभ. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. MEHKAR येथे सप्तशृंगी अर्बन बँकेच्या वतीने गेल्या 12 वर्षापासून MEHKAR Lonar तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम सातत्याने आयोजित करण्यात येत असतो. त्याच निमित्ताने यावर्षीसुद्धा 13व्या सत्कार कार्यक्रमात MEHKAR Lonar तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांचा भव्य दिव्य असा राजेशाही थाटामध्ये सत्कार करण्यात आला. Maharashtranews24live सल्लागार संपादक रामेश्वर खरात यांना खासदार निलेश लंके व सप्तशृंगी अर्बनच्या अध्यक्षा माधुरी पवार यांच्या शुभहस्ते शाल व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच भानुदास पवार, जिल्हाध्यक्ष, Maharashtranews24live यांचासुद्धा स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यामध्ये अनेक पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. MEHKAR शहरातील पत्रकार सन्मान की एखादा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचा विशेष कार्यक्रम असे निदर्शनास येत होते. मान्यवरांचे भाषण, त्यांच्या विविध प्रतिक्रिया, पत्रकारांना सत्कार आणि जेवणाचा कार्यक्रम. यावेळी राजकीय पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. MEHKAR शहरातील प्रथम वेदिका लॉनसारख्या ठिकाणी पत्रकारांचा समारंभ सप्तशृंगी परिवाराच्या वतीने विविध मान्यवरांचे, प्रमुख पाहुण्यांचे तसेच पत्रकारांचे स्वागत करून व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. MEHKAR येथील वेदिका लॉन, सोनाटी बायपास येथे सकाळी 11 वाजता अहमदनगरचे खासदार निलेश लंके, MEHKAR विधानसभाचे विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात, काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्यामभाऊ उमाळकर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष लक्ष्मणदादा घुमरे, माजी सभापती नंदकिशोर बोरे, प्रमोद बापू देशमुख, वसंतराव देशमुख, नाझीमभाई कुरेशी, लिंबा पांडव, त्याचप्रमाणे MEHKAR Lonar तालुक्यातील ग्रामीण शहरी भागातील संपूर्ण पत्रकार बांधवांचा सत्कार कार्यक्रम बाळशास्त्री जांभेकर जयंती दिन व पत्रकार दिनानिमित्त 6 जानेवारी ऐवजी रविवार 5 जानेवारीला सकाळी 11 वाजता सोनाटी बायपास वेदिका लॉन येथे संपन्न झाला. सदर पत्रकार समारंभ मेहकरचे विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात यांनी पत्रकाराकरिता मेहकरमध्ये पत्रकार भवन उभारण्याचा संकल्प मांडला. तसेच पत्रकारांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार संदर्भात देखील त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे खासदार निलेश लंके यांनी सुद्धा सत्कार समारंभ प्रसंगी पत्रकाराच्या भावना जाणून आपले विचार व्यक्त केले व पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानंतर समस्त पत्रकार बांधवांसह MEHKAR विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नववर्ष निमित्त तसेच पत्रकार दिनानिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. खासदार निलेश लंके व सप्तशृंगी अर्बनच्या अध्यक्षा माधुरी पवार यांचे शुभ हस्ते Maharashtranews24liveचे संपादक रामेश्वर खरात यांना शाल व स्मृतिचिन्ह सोबतच भानुदास पवार, गजानन पराड, भिकाजी दाभाडे यांना सुद्धा सन्मानित करण्यात आले. सप्तशृंगी अर्बनचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधुरी पवार यांची थेट मुलाखत बघूया. मुलाखत रामेश्वर खरात, छायांकन भानुदास पवार यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा व संपूर्ण बातमी बघा. नमस्कार.
इथे संदेश काय देणार आपण जनतेला?
अत्यंत उत्कृष्ट असा हा कार्यक्रम, पत्रकारांचा सत्कार आणि पत्रकारांच्या सत्कारासोबतच कार्यकर्त्यांचं मनोमिलन, आदरणीय नवीन नवनिर्वाचित आमदार त्यांचा सुद्धा सत्कार आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला आदरणीय लंके साहेब इथे आले आणि लंके साहेब आल्यानंतर हा कार्यक्रम इतक्या चांगल्या पद्धतीने इथं झाला. संयोजक आमचे देवानंद पवार असतील, माधुरी पवार असतील, यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आणि दरवर्षीप्रमाणे गेल्या 12 वर्षापासून ते पत्रकारांचा सत्कार घेतात. यावर्षी भव्य दिव्य अशा पद्धतीचा हा सत्कार सोहळा इथे संपन्न होत आहे आणि सत्कार झाल्यानंतर आणि सगळ्यांना सामूहिक भोजन हे सुद्धा इथे आता सध्या सुरू आहे. आणि एक आगळं वेगळा हा कार्यक्रम या मतदारसंघामध्ये सातत्यानं देवानंद पवार करत असल्यामुळं या वेळेला याचा भव्य दिव्य असं स्वरूप या सत्कार समारंभात आहे.
पत्रकाराच्या व्यतिरिक्त सुद्धा जेवणाकरता त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे. म्हणजे आज त्यांच्या याच्यावर लक्षात येऊन जाते त्यांचा स्वभाव, त्यांचं कर्तृत्व हे याकडून लक्षात येते की त्यांनी आज एवढा मोठा भव्य दिव्य असा पत्रकारितेचा कार्यक्रम, पत्रकारितेचा सत्काराचा कार्यक्रम सोबतच त्यांनी आज तिथे भोजनाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि यामध्ये खासदार लंके साहेब सुद्धा आलेले आहेत, शामभाऊ उंबरकर इथे आलेले होते, लक्ष्मणदादा घुमरे इथे आलेले होते, विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात साहेब सुद्धा इथे आले होते, परंतु त्यांना शासन कामानिमित्त बुलढाण्याला जावं लागले. असा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. वेदिका लॉन MEHKAR येथे आपलं MEHKAR मध्ये इथे आपण आलेलो आहे. 24 स्वागत करत आहोत. आज सप्तशृंगी महिला अर्बन परिवारातर्फे आज संपूर्ण पत्रकार संघटनेच्या, पत्रकार संघाचा, पत्रकार वर्गाचा जो कार्यक्रम करून राहिले आणि त्यांचा जो कार्यक्रम केलेला आहे एक अत्यंत त्यांचा संदेश जनतेला पोहोचलेला आहे. त्यामुळे आज आपण ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार यांच्याशी जनतेला ते काय संदेश देणार आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. मॅडम, पहिले अगोदर आपला
नमस्कार, मी ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार, अध्यक्षा सप्तशृंगी महिला अर्बन परिवार. मागच्या संस्था गेल्या 13 वर्षापासून पत्रकार दिनाच्या निमित्तानं MEHKAR आणि लोणार परिसरातील पत्रकार बांधवांचा सत्कार सोहळा आयोजित करत असते. आमचा हेतू हाच असतो की तळागाळातील पत्रकार बांधवांचा सन्मान झाला पाहिजे आणि त्यांना त्यांच्या कार्यासाठी ऊर्जा मिळाली पाहिजे.
तरी पण मॅडम, आज आपण जे बऱ्याचशा तुम्ही बघत आहात की जे बँका ज्या असतात, प्रायव्हेट बँका ज्या असतात, संस्था ज्या असतात, बऱ्याचशा ठिकाणी काही गुन्ह्याचे मार्गावर असतात, तर काही त्यांचे अध्यक्ष, काही त्यांचे मंडळ जे शिष्टमंडळ असते ते पळून जाते, काही पैसे डुबवण्याच्या मार्गावर जनतेला वारं सोडल्या जातात. याबद्दल आपल्या काय विचार?
याबद्दल मी एकच बोलेल की तुमचं जर योग्य नियोजन असेल संचालक मंडळाची, जर तुम्ही संचालक मंडळ निवडतानाच जर तुम्ही ते योग्य निवडलं, त्या सर्वांची साथ घेतली आणि प्रत्येक गोष्ट करताना सगळ्यांचा विचार जर तुम्ही घेतला आणि कुठलाही निर्णय घेताना तुम्हाला चाचपडून पाहायचा असतो, कारण हे क्षेत्र असं आहे की येताना तुमच्याकडे कर्जासाठी बरेच लोक येत असतात, पण ज्यावेळेला भरायचं असतो म्हणजे NPA ज्यावेळेला संस्थेचा वाढत असतो तर रिकव्हरीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. प्रत्येक संस्थेने लोकांच्या गरजा भागवत असताना त्यांच्या पाठीशी निश्चितपणे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. परंतु आपण एक सामाजिक दायित्वातून काम करत असताना आपल्याकडे असणारा पैसा हा जनसामान्यांचा, सर्वसामान्यांचा असतो, ते सांभाळ करते म्हणून आपण ती भूमिका बजावत असतो. म्हणून मला असं वाटतं त्या पैशाची काळजी आपण घेतली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं रिकव्हरीसाठी सुद्धा संस्थेने सक्षमपणे काम केलं पाहिजे. तेव्हा अशा तुम्ही सांगितल्याप्रमाणे तशी परिस्थिती समाजामध्ये उद्भवणार नाही हेच मला वाटतं.
बरं मॅडम, तरी पण आपण संस्था चालू म्हणजे किती वर्ष झाले आपल्या संस्थेला?
संस्थेला जवळपास 13-14 वर्ष झाले आणि मी या संस्थेचा कारभार 3 वर्षापासून बघते आहे.
ठीक आहे मॅडम. म्हणजे आपले माधुरी मॅडम अध्यक्ष पतसंस्थेच्या, 3 वर्ष त्यांच्या संस्थेला झालेल्या आहे. आपली ठेवी किती आहे मॅडम?
आता आपल्या 80 कोटीच्या ठेवी झालेल्या आहेत.
ठीक आहे. त्यांच्या 80 कोटीच्या ठेवी आहे आणि त्यांचे वडील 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 आहेत ना?
वडील.
वडील देवानंद पवार माझे मित्र पण आहेत आणि त्यांनी अनेक परिश्रमातून आपली संस्था उभी केली आणि सर्व तळागाळातील जनतेला सोबत घेऊन, पत्रकारांना सोबत घेऊन, राजकीय नेत्यांना, पुढाऱ्यांना, विशेष जर बघितले तर अहिल्यानगरवरून आमचे खासदार लंके साहेब यांना सुद्धा त्यांनी कार्यक्रमाला बोलावलं. तरी पण त्यांना मी आज पत्रकार दिनाची शुभेच्छा देतो आणि मॅडमला पण शुभेच्छा देतो. नमस्कार मॅडम. आम्ही Maharashtranews24liveमध्ये आमचे कॅमेरामन रामदास पवार जिल्हा प्रतिनिधी, आमचे तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर पवार, आमचे तालुका प्रतिनिधी भिकारी दाभाडे इत्यादी आमचा पूर्ण 24चा समूह इथं आलेला आहे आणि वेदिका लॉनमध्ये. तर आपण पुढील बातमीपत्र भेटूया, तोपर्यंत नमस्कार.